महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धा बुद्धी संपन्न सर्व उपासक उपासिका, आज तथागत भगवान बुद्धांची 2569वी जयंती संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न साजरी होत असते. त्याच अनुषंगानं आमचे गुरुवर्य पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांच्या मार्गदर्शनाखाली धम्मभूमी बुद्धलेणी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी गेल्या 40 वर्षापासून बुद्ध जयंती महोत्सव संपन्न होत राहतो. त्या बुद्ध जयंतीला लाखो लोकांची उपस्थिती या ठिकाणी येत असते आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारे सामना शिबिराचं संपन्न संपन्न होत असते. यावर्षी 200 विद्यार्थ्यांनी या शिबिरामध्ये सहभाग घेतला. 10 दिवस आपल्या घराचा, आपल्या आईवडिलांचा परिवार त्याग केला. काशी वस्त्र प्रदान करून 10 दिवसामध्ये धम्माचं धारण केलं आणि धम्म आपल्या जीवनामध्ये पालन केला. अशा प्रकारे ही जयंती आज संपन्न होत आहे. त्या जयंतीचे सर्व उपासकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण सर्व उपासकांनी जयंती साजरी करावी अशी प्रकारची मी या ठिकाणी मंगल करतो. तुम्हा सर्वांची मंगल कामना. धन्यवाद. साधू.
चौधरी सध्या कोल्हापूरहून 10 दिवस या ठिकाणी आलेलो होतो. मेन भंतेजी ईश्वरानंद मोदींचा मला कोल्हापूरमध्ये फोन आला आणि सर म्हणे, तुम्ही ऑल महाराष्ट्र व ऑल इंडियामध्ये फिरताय, तर या ठिकाणी 10 दिवसाचा जो संस्कार वर्ग आहे, त्या संस्कार वर्ग त्यांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक, योग आणि प्राणायाम हे देण्यासाठी तुम्ही या. म्हणून या ठिकाणी मी जे आलो, मुलांना काय माझ्या पद्धतीने सन ऑफ the life standard हा जापानीज पद्धतीने मुलांना मी दिलं. बाबासाहेबांनी सांगितलं, शिक्षण ही अखंड चालणारी क्रिया आहे. तर आपण ते बाबासाहेबांनी जे बोर्ड दाखवलं, पुढे त्याला मी मागचं साफ केलंय, मी बाहेर जाऊन अभ्यास केला, तुम्हाला आतमध्ये घालवलंय, तर आतमधून तुम्ही अभ्यास करा. तर आता सध्याच्या पिढीचा जर विचार केला, रात्र वैरेचे आहे, तर ह्या भावी पिढीला, पालक वर्गाला माझी एकच विनंती आहे की मुलांना त्यांच्या लाईफमध्ये सिर सलामत तो पगडी 50, मोबाईल पासून दूर, टीव्ही पासून दूर आणि घरचं वातावरण आई वडिलांच्या अनुकरणामुळे होतं आणि मुलांचं फ्रेंड सर्कल त्यांचं जे आहे ते फ्रेंड सर्कल त्यांनी चांगलं बघावं. मुलगा घरामध्ये का वागतो, असा का वागतो, तसा का वागतो, तर त्याचे दोस्त मंडळी पहिलं पालकांनी चेक करून जर प्रत्येक मुलांना त्याच्या स्टडीमध्ये चांगलं व्हावं ही आमची इच्छा आहे. आणि परत त्या ठिकाणी जे काही डिसिप्लिन भंतेजी लोकांकडून झालं, आज पाऊस पडला पण पावसातच उगवले, मी 10 दिवस भंतेजींचं बघत होतो, पण मुलाला योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करत नव्हते, फक्त पाठांतर करत होते. पाठांतर नंतर सकाळी ते मुलांकडे लक्ष देत नव्हते. मुलं ज्या पद्धतीने संस्कारांमध्ये डेव्हलप व्हायला पाहिजे होते ते आमच्याकडून जेवढं झालं, पण त्यांनी पाठांतर केलं आम्ही तेवढंच मानतो. पण दिवसभरामध्ये सहलीसारखी मुलं इकडे तिकडे फिरत होते. मी तिरस्काराने बोलत नाही, कारण हे काळाची गरज आहे आपल्या मुलासाठी. कारण रात्रवैरीचे आहे हे आपल्याला प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये आता ऑनलाईन झाल्यामुळं आपल्याकडे दुर्लक्ष होत आहे आणि त्या दुर्लक्षाकडे चांगले लक्ष ठेवून आपण पुढचं कार्य करावं हीच माझी विनंती.
कोल्हापूरचे आणि सर 10 दिवस आपल्या धम्मभूमीत होते. या धम्मभूमीचे प्रमुख आदरणीय पूजनीय भंते संघप्रिय यांना विनंती करतो की आपण चौधरी सरांचा इथे सत्कार करायचा आहे.
हॅलो, चौधरी सर आपलं मनोगत व्यक्त करीत आहेत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आज यांची जन्मदिवस आहे, म्हणजे पौर्णिमा. तर मी सर्व पालकांना एकच संदेश देणार आहे की रात्र वैरेची आहे, आपल्याला जागरूक व्हायला पाहिजे. आज आपली मुलं पालक तत्व म्हणून मी छोटंसं एक तुम्हाला दोन शब्द सांगतो की आज मुलांना काळाची गरज आहे. शिक्षण ही अखंड चालणारी क्रिया आहे. बाबासाहेबांनी बोर्ड दाखवले, पुढं चला, मी मागचं साफ केलंय. मला वर्गाच्या बाहेर शिकावं लागलं, तुम्हाला वर्गाच्या आत घेतलंय. तर ह्या मुलांना प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्ही डेव्हलप करा. शारीरिक, मानसिक, बौद्धिक हा विकास झाला पाहिजे. क्रीडा क्षेत्रामध्ये विकास झाला पाहिजे, कलेच्या माध्यमातून विकास झाला पाहिजे. आज मला अभिमान आहे या ठिकाणी ईश्वरानंद बोधी संघप्रियाजी यांनी मला कोल्हापूरला ज्यावेळेस फोन केला, कोल्हापूरमधून पश्चिम महाराष्ट्र व ऑल महाराष्ट्रामध्ये 6 लाख विद्यार्थ्याला डेव्हलप करून गेले. ह्या वर्षी 2 माझे विद्यार्थी UPSला लागले. फक्त सोपा अभ्यास आहे, अभ्यास करणं सोपं आहे, अवघड नाही.